नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. होळीचा सण संपूर्ण भारतभर अगदी उत्साहानं साजरा केला जातो. फक्त प्रत्येकाची सण साजरा करण्याची पद्धत थोड्याफार फरकाने वेगवेगळी आहे. आता काही सण जे आहेत ते एक दिवसीय असतात, काही नऊ दिवसीय असतात, काही दोन दिवसीय असतात, म्हणजे प्रत्येक सणावर ते अवलंबून असतं. होळीचा सण तीन दिवस साजरा करण्याची पद्धत आहे. त्यामध्ये फाल्गुन पौर्णिमेला होळीचं दहन केलं जातं आणि यंदा चोवीस मार्च दोन हजार चोवीसला म्हणजे रविवारी आपल्याला होलिकेचं दहन करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे सोमवार आणि त्या दिवशी आहे धुलिवंदन, ज्याला आपण धुळवड किंवा मग होळीची कर म्हणतो. त्यानंतर पाचव्या दिवशी म्हणजे पंचमीच्या दिवशी असते रंगपंचमी आणि त्या दिवशी एकमेकांना रंग लावून रंगपंचमीच्या शुभेच्छा देण्याची पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धुलिवंदनाची माहिती देणार आहे, ज्याला आपल्या ग्रामीण भाषेमध्ये होळीची कर असं म्हटलं जातं. तर करीच्या दिवसाचं महत्त्व काहीतरी वेगळं असतं, इतर सणावारांपेक्षा वेगळं असतं. त्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि काही गोष्टी कटाक्षानं टाळायच्या असतात. तर सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय, कारण हा दिवस आहे सोमवारचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला करिदिन म्हणजे काय ते समजावून सांगते. नक्की कोणकोणत्या तिथींची किंवा कोणकोणत्या सणावारांची कर पाळली जाते हेही सांगते. म्हणजे तुम्हाला फक्त होळीच्या निमित्ताने काय होईल की होळीची कर पाळतात एवढंच माहिती होण्यापेक्षा इतर कोणकोणत्या सणावारांची कर पाळली जाते हेही जर या व्हिडिओतून माहिती झालं तर तुम्ही नक्की त्या त्या सणावारांना किंवा त्या तिथींनासुद्धा ते नियम पाळू शकता. तर वर्षभरात एकूण सात करिदिन पाळले जातात. भारतीय संस्कृतीमध्ये करिदिन हा अतिशय अशुभ दिवस मानला जातो. करिदिनाच्या दिवशी काही नियम आणि उपाय जर आपण केले, म्हणजे नियम पाळले आणि उपाय जर केले तर अशुभता कमी होते आणि आपल्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव पडत नाही. मकर संक्रांत तसेच होळीच्या दुसऱ्या दिवशी करिदिन पाळला जातो. त्याचबरोबर करिदिनाच्या दिवशी आपल्याला वादविवादापासून दूर राहायचं असतं. वर्षातून एकूण सात करिदिन पाळले जातात. आणि करिदिन या शब्दाचा जर आपण विग्रह केला किंवा हे दोन म्हणजे करी आणि दिन हा शब्द जर आपण सुटासुटा केला तर करी म्हणजे अशुभ आणि दिन म्हणजे दिवस हा त्याचा अर्थ होतो. ज्या ज्या वेळेस दर्शभावुका अमावस्या येते तर अमावस्येनंतरचा दुसरा दिवससुद्धा आपल्याला कर म्हणून पाळायचा असतो. त्यानंतर जेव्हा सूर्याचं दक्षिणायन सुरू होतं एकवीस जूनला, तर आपल्याला बावीस जून ही तारीख आहे तर ती दक्षिणायनाची कर म्हणून पाळायची असते. ज्यावेळेस सूर्याचं उत्तरायण सुरू होतं बावीस डिसेंबरला, तर तेवीस डिसेंबरचा दिवस आपल्याला उत्तरायणाची कर म्हणून पाळायची असते. तर सूर्याशी संबंधित आहेत या घटना दक्षिणायन आणि उत्तरायण, त्यामुळे या करीला अयन करी दिन असं म्हटलं जातं.
जेव्हा जेव्हा चंद्राचं ग्रहण किंवा सूर्याचं ग्रहण होतं तर ग्रहणानंतरचा जो काही दुसरा दिवस असतो, ज्या दिवशी आपण पूर्ण आपल्या घराची स्वच्छता करतो, ग्रहण काळामध्ये जे काही पाणी वगैरे असतं ते पण आपण बघा टाकून देतो, अन्नपदार्थ जे असतील ते पण आपण खात नाही. तर कोणतंही ग्रहण असो, सूर्याचं किंवा चंद्राचं, तर त्याचा दुसरा दिवस जो असतो तर तो सुद्धा आपल्याला कर म्हणून पाळायचा असतो. जेव्हा कर्क संक्रांती येते तर कर्क संक्रांतीनंतरचा दुसरा दिवससुद्धा आपल्याला कर म्हणून पाळायचा असतो. त्यानंतर जेव्हा मकर संक्रांती येते तर मकर संक्रांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी जी कर असते तिला आपण किंक्रांत म्हणतो. तर संक्रांतीच्या करीला किंक्रांत हा शब्द आहे, म्हणजेच आपल्या बोलीभाषेत आपण त्याला कर किंवा करिदिन म्हणू शकतो. तर हा दिवससुद्धा आपल्याला करीचा म्हणून पाळायचा असतो किंवा करीचे नियम आपल्याला त्या दिवशी पाळायचे असतात. आणि सातवा सातवी कर येते ती म्हणजे होळीची कर आणि तिला आपण धुळवड किंवा धुलिवंदन म्हणतो आणि त्या दिवशीसुद्धा आपल्याला करीचे नियम पाळायचे असतात. अशा पद्धतीने दर्शभाऊका अमावस्या, दक्षिणायन, उत्तरायण, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, कर्क संक्रांती, मकर संक्रांती आणि धुलिवंदन म्हणजेच होळीची कर अशा पद्धतीने वर्षभरामध्ये एकूण आपल्याला सात करी पाळायच्या असतात. सर्वांसाठी नियम सारखेच आहेत. आता मी तुम्हाला करीच्या दिवशी नेमके कोणकोणते नियम पाळावेत, काय करावं, काय करू नये याची माहिती सांगते. सुरुवातीला मी तुम्हाला कोणत्या गोष्टी टाळाव्यात याची माहिती देते, म्हणजे तुम्ही त्या व्यवस्थित लक्षात ठेवाल. तर करीच्या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य करायचं नाही आहे. लग्न कार्यांची बोलणी असतील किंवा मग बस्ता असेल किंवा लग्नाच्या संबंधित ज्या ज्या गोष्टी आपण करत असतो तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या दिवशी टाळून घ्यायच्या आहेत सोमवारी पंचवीस मार्चला. त्यानंतर बऱ्याच महिला गरोदर असतात तर सातव्या महिन्यामध्ये किंवा कुणाचं नवव्या महिन्यामध्ये डोहाळे जेवण केलं जातं. प्रत्येकाच्या गावानुसार भागानुसार डोहाळे जेवण कधी करायचं याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या असू शकतात. तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रमसुद्धा आपल्याला करीच्या दिवशी करायचा नाही आहे. एखाद्या बाळाचं नामकरण तुम्हाला करायचं असेल, तुमच्या घरी नवीन बाळ जन्माला आलं असेल, त्याचं नाव ठेवायचं असेल किंवा बारसं करायचं असेल किंवा मुंडन वगैरे आपण करतो म्हणजे जावळ काढलं जातं लहान बाळाचं, तर या गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी करायच्या नाही आहेत. लांबचा प्रवास या दिवशी आपल्याला टाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण जे काही केस विंचरतो महिला, तर पुरुषांचं काही नाही, पुरुष पुरुषांचे केस एवढे जास्त गळताना वगैरे आपल्याला दिसत नाही, पण हा जो नियम आहे थोडक्यात सांगायचं झालं तर स्त्रियांसाठी आहे. स्त्रियांनी या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी म्हणजे सूर्य उगवण्याच्या आत आणि संध्याकाळीसुद्धा सूर्यास्त होण्याच्या आतच केस विंचरून घ्यावे. आणि खरा नियम असा आहे की स्त्रियांनी करीच्या दिवशी एकदा सूर्य उगवण्याच्या आत केस विंचरले की डायरेक्ट दुसऱ्या दिवशी केस विंचरायचे असतात. सूर्यास्त म्हणजे दिवसभर आणि परत रात्रीसुद्धा आपल्याला केस विंचरायचे नसतात. पण आता बऱ्याच महिला वर्किंग असतील, म्हणजे त्यांना जॉबनिमित्त, कामानिमित्त किंवा इतर कोणत्याही गोष्टींनिमित्त काही बाहेर वगैरे थोडंफार पडायचं असेल तर मग आपले केस अस्ताव्यस्त असतील तर कसं होणार नाही का.
तर तुम्ही नियम असा पाळू शकता, एकदा सूर्य उगवण्याच्या आत तुमचे केस विंचरले की पुन्हा तुम्हाला संध्याकाळी जर केस विंचरायचे असतील तर सूर्य मावळण्याच्या आतच विंचरा. आणि मुख्य म्हणजे गावाकडे म्हणजे चला आता शहरातल्या ज्या असतात तर केस विंचरले की कचरा कुंडीत वगैरे टाकतात आणि नंतर ते कचऱ्याच्या गाडीत वगैरे ते केस निघून जातात. इतकं मी तुम्हाला डीपमध्ये का सांगत आहे, कारण प्रश्न तसे येतील परत म्हणून. आणि आपल्या खेड्यावर काय असतं, शक्यतो बाहेर वगैरे केस विंचरले जातात आणि केस आपण कुठेही टाकून देतो. ज्या महिला सांभाळून ठेवत असतील त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण करीच्या दिवशी तुम्ही जर तुमचे केस इकडे तिकडे टाकत असाल तर ते टाकू नका, कारण करीचा दिवस जसा अशुभ मानला जातो, म्हणजे या दिवशी आपण काही चांगले उपायसुद्धा करू शकतो, पण काही लोक असे असतात की या दिवसांचा वापर म्हणजे अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा करीसारखी तिथी असेल तर त्या दिवसांचा वापर थोड्याशा वाईट पद्धतीने करतात किंवा तंत्रमंत्र या गोष्टींसाठी करतात. आपण त्यातले नाही आहे किंवा आपल्याला त्या गोष्टी करायच्या नाही आहे आणि त्याचा कोणताही वाईट प्रभाव आपल्यावर पडू नये हे सगळं टाळण्यासाठी आपले केस इतरत्र तुम्ही फेकू नका, जेणेकरून कुणाच्याही ते हातात वगैरे लागणार नाही किंवा तुमच्या केसांचा कुणीही वाईट प्रकारे उपयोग करणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. इतर वेळा तुम्ही तुमच्या केसांची जी काही विल्हेवाट लावतात किंवा जिकडे तुम्हाला टाकायचे असतील तिकडे तुम्ही टाकू शकता, पण या काही ठराविक तिथी असतात, अमावस्या, पौर्णिमा किंवा मग करीसारखा दिवस, तर त्या दिवशी तुम्हाला आवर्जून हे नियम पाळायचे आहे. यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या घरामध्ये किती पण काही झालं तरी आपल्याला वातावरण चांगलं ठेवायचं आहे. घरामध्ये वादावादी, भांडणं किंवा हेवेदावे होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण करीचा नियम असा आहे, करीच्या दिवशी जर आपल्या घरामध्ये कटकटी झाल्या म्हणजे करकर झाली तर आपल्या घराण्याला कायमची करकर लागते, म्हणजे घरामधले भांडणं काही संपत नाही आणि घरातलं वातावरण जे आहे ते कायमस्वरूपी दूषित होऊन जातं. किंवा मग कितीही आपण उपाय तापाय केले किंवा कितीही प्रयत्न केले तरी पण परिस्थिती काही आटोक्यात येत नाही किंवा मग काही त्यातून वैमनस्य आपल्या हातून घडू शकतं. त्यामुळे करीचा हा नियम आहे, अत्यंत महत्त्वाचा नियम आहे, तो आपल्याला पाळायचा आहे. घरामध्ये भांडणं आपल्याला टाळायची आहेत. समजा घरातील एखादा व्यक्ती तापट असेल किंवा घरातील एखाद्याचा किंवा एखाद दुसऱ्या व्यक्तीचा स्वभाव असा असतो की त्यामुळे घरामध्ये दररोज थोड्याफार काहीतरी कुरबुरी होत असतात, तर दुसरा व्यक्ती जर समजदार असेल तर त्याने त्या दिवशी शांततेची भूमिका घ्यावी. कारण एकाचा स्वभाव तापट असेल आणि त्यामुळे जर घरामध्ये कटकटी वाढत असतील आणि दुसऱ्यानेही त्याला दुजोरा दिला तर मग विचारायलाच नको. त्यापेक्षा करीचा नियम त्याला समजावून सांगितल्यापेक्षा किंवा त्याने तुम्हाला अजून प्रश्न विचारून त्रास देण्यापेक्षा तुम्ही जर शांततेची भूमिका घेतली आणि जो व्यक्ती तुमच्याशी समजा वाईट वागतोय किंवा कटकट करण्याचा प्रयत्न करतोय त्याला जर तुम्ही काहीच उत्तर दिलं नाही तर नक्कीच तुमच्या घरामध्ये यातली कोणतीही गोष्ट घडणार नाही आणि समोरचा व्यक्तीसुद्धा शांत बसेल. तर नियम मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजावून का सांगते, कारण बऱ्याच जणी या म्हणजे नवीन आहेत किंवा मग ज्या आपल्या वडीलधाऱ्या व्यक्ती आहेत त्यांना पहिल्यापासून या गोष्टी माहिती आहेत किंवा मग त्यांना नव्याने सांगण्याचीही गरज नाही. पण आत्ताची जी पिढी आहे ती आवर्जून या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा मग प्रश्न त्या प्रकारचे विचारले जातात की असं का करायचं नाही, याच्यामागे काय शास्त्र आहे किंवा काय कारण आहे तेही आम्हाला समजावून सांगत जा. म्हणून मी तुम्हाला ही माहिती अगदी व्यवस्थितपणे देत आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वादावादी भांडणं करायची नाही आहेत, ते टाळून घ्यायचं आहे. आता एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देते, कारण हा प्रश्नसुद्धा तुम्ही मला विचारणार ही मला खात्री आहे. एवढ्या दिवसापासून आता व्हिडिओ बनवते, त्यामुळे तुम्ही नक्की काय प्रश्न विचारणार, कोणत्या सणावारांचे काही व्हिडिओ जर मी बनवले तर तुम्ही त्यामध्ये काय प्रश्न विचारणार याचासुद्धा अंदाज मला यायला लागलेला आहे. तर बघा, बऱ्याच सणावारांनंतर दुसऱ्या दिवशी मांसाहार करण्याची पद्धत आहे. तर तुम्ही मला विचारणार की ताई, धुलिवंदनाच्या दिवशी आमच्याकडे मांसाहार केला जातो, चालेल का? सोमवार आहे, चालणार नाही. आणि तसंही मांसाहार करणं चुकीचंच आहे. एखाद्या प्राण्याचा बळी घेऊन आपण तो खाणं कितपत योग्य आहे? किंवा बरेच जण असेही असतात की त्यांच्यासमोर म्हणजे कितीही अट्टल मांसाहार करणारे असतील पण त्यांच्यासमोर जर त्या प्राण्याचा बळी घेत असतील तर त्या व्यक्तींनासुद्धा खाताना जरा वाईट वाटतं किंवा मग खाण्याची इच्छाच उडून जाते. भलेही तुम्ही प्रत्यक्ष ते पाहत असाल किंवा नसाल तरी पण करीच्या दिवशी आपल्याला मांसाहार कधीच करायचा नाही आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. बरेच जण अमावस्या किंवा अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा मांसाहार करतात, पण हे सुद्धा चुकीचं आहे. आता यावर मी बंधनं घालणारी कोण? तुम्ही मांसाहार करत असाल किंवा काही ठराविक दिवशीच ते खात असाल, काहींकडे दररोज होतं, काहींकडे फक्त काही ठराविक दिवशीच होतं, रविवारी वगैरे. पण तुम्हाला काय करायचं आहे, भलेही तुम्ही खा, म्हणजे मांसाहारी राहा किंवा नका राहू, हा तुमचा विषय आहे. पण करीच्या दिवशी सोमवार तर आहेच, पण कोणत्याही सणावारांची जेव्हा कर येते तेव्हा तुम्हाला मांसाहार करणं टाळायचंच आहे. बरेच सणवार असे असतात की त्या दिवशी पुरणपोळी असते, तर मग आज पोळी उद्या नळी अशा प्रथा बऱ्याच जणांनी पाडलेल्या आहेत किंवा बऱ्याच घरांच्या त्या रीती आहेत. पण तुम्हाला तुमच्या गावाकडे यात्रा असेल किंवा दुसरं काही असो, कारण सणवार म्हटलं की वेगवेगळ्या भागांमध्ये यात्रा असतात, जत्रा असतात आणि त्यानिमित्ताने पाहुणे मंडळी आली की मग त्यातलं कोणी मांसाहार करणारं असलं की लगेच तो बेत होतो. पण तुम्हाला हा नियम पाळायचा आहे की तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. धुलिवंदनाच्या दिवशी म्हणजेच होळीच्या करीच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करणं टाळावं याची माहिती तर तुम्ही ऐकली. आता या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो किंवा ते करण्याला मुभा आहे, धर्मशास्त्रानुसार या गोष्टी करण्याला परवानगी आहे याची माहिती मी तुम्हाला देते.
सगळ्यात पहिली गोष्ट, या दिवशी आपण स्वच्छतेच्या संबंधित सर्व कामं करू शकतो. म्हणजे आपल्या घरातल्या देव्हाऱ्याची स्वच्छता असेल, देवपूजेची भांडी आपल्याला स्वच्छ करायची असतील, देवांचे टाक, मूर्ती जर काळवंडलेली असतील किंवा नसतील तरी पण एक आपल्याला चांगला वेळ घालवायचा किंवा आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट साईट विचार येणार नाहीत, तर तुम्ही तुमचं मन या पद्धतीने गुंतवू शकता. आणि स्वच्छता आपण या दिवशी का करू शकतो याचं कारण म्हणजे हा जो दिवस असतो तो नकारात्मक गोष्टींना आकर्षित करत असतो. तरी या दिवशी उलट आपण त्या गोष्टी बाहेर टाकल्या किंवा त्यानिमित्ताने आपण आपल्या संपूर्ण घराची, घराच्या आसपासच्या परिसराची स्वच्छता केली तर कुठेच बिघडणार नाही, उलट आपल्याला त्याचे सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. त्यामुळे या गोष्टींमध्ये तुम्ही तुमचं मन गुंतवू शकता. ज्यांनी कुणाला गुरु मानलेला असेल त्या गुरूंचा काही मंत्र तुम्ही घेतलेला असेल तर त्या मंत्राचं सुद्धा नामस्मरण, जप तुम्ही या दिवशी करू शकता. म्हणजे या गोष्टींमध्ये सुद्धा तुम्हाला तुमचं मन गुंतवता येईल. त्याचबरोबर सोमवार असल्यामुळे या दिवशी तुम्ही शिवलीला अमृतमधला अकरावा अध्यायसुद्धा वाचू शकता किंवा ऐकूसुद्धा शकता. आपल्या चॅनेलवर मी संपूर्ण अकरावा अध्याय ओव्यांसह टाकलेला आहे, मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा देते. सोमवारच्या दिवशी तुम्ही आठवणीने तो ऐकू शकता किंवा तुमच्याकडे शिवलीला अमृत ग्रंथ असेल तर तुम्ही तो स्वतःसुद्धा वाचू शकता. गीतेतला पंधरावा अध्याय असेल तर तो सुद्धा तुम्हाला वाचता येईल. अजून सांगायचं झालं तर देवाधर्माच्या संबंधित ज्या ज्या गोष्टी तुम्ही इतर तिथींनासुद्धा करत असतात की ज्यामुळे तुमचा वेळ एका चांगल्या गोष्टींमध्ये किंवा चांगल्या विचारांमध्ये जातो, तुमच्या मनामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी येत नाही, तर त्यातले काही ग्रंथ असतील, काही ओव्या असतील, अभंग असतील, तर थोडक्यात काय देवपूजेच्या संबंधित गोष्टींमध्ये तुम्ही तुमचं मन रमवू शकता. कारण या ज्या गोष्टी आहेत त्या कधीच आपल्याला नकारात्मक गोष्टींकडे नेत नाही, उलट आपलं मन जे आहे ते शांत करण्याचं काम करतात. त्यामुळे हा एक पर्याय तुमच्यासाठी चांगला ठरू शकतो. धुलिवंदनाच्या आदल्याच दिवशी आपण होळिकेचं दहन केलेलं असणार आहे, त्यामुळे होळीची जी राख असते त्या राखेचे भरपूर चांगल्या प्रकारे उपाय केले जातात. कारण या होलिकेमध्ये आपण बऱ्याच गोष्टींची आहुती दिलेली असते. काही औषधी पदार्थ असतात किंवा नारळ असतं, पुरणपोळी असते, गव्हाच्या ज्या काही ओंब्या किंवा गव्हाची जी काही कणसं असतात तीसुद्धा असतात किंवा सात प्रकारची धान्य, भरपूर चांगल्या गोष्टी या होलिकेमध्ये दहन केलेल्या असतात. त्यामुळे होळीची राखसुद्धा अतिशय पवित्र मानली जाते. आणि ही राख जर आपण आपल्या घरी आणली, समजा एक गाव एक होळी असेल तर तिथूनसुद्धा तुम्ही होळीची राख तुमच्या प्रत्येकाच्या घरी आणू शकता किंवा तुम्ही घरीच स्वतः प्रत्येकाच्या दारासमोर आपली आपली एक वैयक्तिक होळी म्हणून पेटवत असाल तर तुम्ही ती राखसुद्धा थोड्याफार प्रमाणात सांभाळून ठेवा. म्हणजे ती थंड झाली की एखाद्या भांड्यामध्ये भरून घ्या आणि ही जी राख असते ती तुम्ही तुमच्या घराच्या चारी कोपऱ्यांना टाकू शकता. किंवा मग सकाळी सकाळी काय करायचं, धुलिवंदनाच्या दिवशी सकाळी ती होळीची राख घ्यायची, तुमच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यामध्ये उंबरठ्यामध्ये डायरेक्ट रेषेच्या स्वरूपात किंवा मग दोन्ही कोपऱ्यांना थोडे थोडे राखेचे गंज किंवा राखेच्या राशी तुम्ही टाकू शकता, अगदी थोड्या प्रमाणात, की जे कोणाच्या अगदी सहजपणे लक्षातही येणार नाही आणि तुम्हाला कोणी त्यावर प-, प्रतिप्रश्नसुद्धा करणार नाही. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजामध्ये थोडा थोडा गुलालसुद्धा टाकू शकता, कारण गुलाल रंग म्हणून सुद्धा खेळला जातो, तर त्यावर सुद्धा तुम्हाला कोणी विचारणार नाही. कारण जे काही उपाय आपण करतो ते शक्यतो कुणाला सांगण्यापेक्षा आपले आपण गुप्त केले तर त्याचा प्रभावसुद्धा आपल्याला लवकर जाणवतो. तर मग ती राख तुम्हाला चारी कोपऱ्यांना तर टाकायची आहे, तुमच्या मुख्य दाराच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये सुद्धा तुम्ही अगदी चिमूट चिमूट टाकू शकता. अजून एक सांगायचं झालं तर एका काचेच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडीशी होळीची राख घ्यायची आहे. त्यामध्ये आपली जी काळी मोहरी असते ती, आणि तुमच्याकडे जर पिवळी असेल तर पिवळीही घेऊ शकता, पण बऱ्याच जणांकडे ती नसते. तर मग होळीच्या राखेमध्ये थोडीशी काळी मोहरी आणि खडे मीठ असतं ते मिक्स करायचं. आणि खडे मीठ, खडे मीठ नसेल तर तुम्ही आपलं स्वयंपाकातलं बारीक मीठ जरी मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला इतर वेळाही माहिती आहे की मोहरी असेल किंवा मग मीठ असेल यांचा वापर आपण नकारात्मकता घालवण्यासाठी करतो, लहान मुलांची दृष्ट काढण्यासाठी करतो आणि होळीच्या राखेचा सुद्धा हाच उपाय केला जातो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, त्या काचेच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये राखेमध्ये मोहरी आणि मीठ मिक्स करून ठेवायचं आणि घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ते ठेवून द्यायचं. आणि ठेवताना सुद्धा अशा ठिकाणी ठेवायचं की मग परत तुम्हाला कुणाला उत्तर देण्याची गरज पडणार नाही किंवा हे का ठेवलं याचं कारण काय, म्हणजे मग खूप विषय वाढत जातो. त्यापेक्षा मग तुम्ही ते कुठेतरी एका साईडला ठेवून द्या आणि नंतर जेव्हा काही अमावस्या पौर्णिमा येईल तेव्हा तुम्ही ती राख, मोहरी, मीठ सगळं पाण्यामध्ये विसर्जित करून दिलं किंवा कचऱ्यात टाकून दिलं तरीसुद्धा चालतं. पण मग अमावस्या येईपर्यंत तुम्ही ती राख आणि मोहरी मीठ ठेवू शकता. नकारात्मकता घालवण्यासाठी, घरातलं वातावरण चांगल्या ठेवण्या चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला या गोष्टीचा नक्कीच उपयोग होईल. आता तुमची कामं जर अडत असतील, कोणत्याही कामामध्ये सतत अडचणी येत असतील किंवा मग काम पूर्ण व्हायला येतं आणि मध्येच काहीतरी दुसरी गोष्ट घडून जाते, तर थोडक्यात सांगायचं झालं तर काही अडीअडचणी तुमच्या पाठीमागे सतत लागलेल्या असतील तर तुम्ही धुलिवंदनाच्या दिवशी तुमच्या घरामध्ये उगवत्या सूर्याचं चित्र लावू शकता किंवा मग सूर्यरथाचं चित्र असेल, उगवत्या सूर्याचं चित्र असेल किंवा मग जे सात घोड्यांचं चित्र आपण म्हणतो तर ते सुद्धा लावू शकता. यामुळे आपल्या जीवनाला सुद्धा घोड्यासारखी गती येते. घोडा जो आहे तो गतीसाठी प्रसिद्ध आहे आणि सूर्य म्हटलं तर सूर्यासारखं तेज आणि त्या तेजाने आपलीसुद्धा प्रगती व्हावी किंवा सूर्याचं तेज जसं लगेच आपल्याला दिसून येतं त्याच पद्धतीने आपल्यामध्ये सुद्धा ते तेज यावं, उर्मी यावं, उर्मी यावी आणि आपल्याला कामामध्ये गती यावी, आपली अडलेली कामं पूर्ण व्हावीत, यासाठी सूर्यदेवांची उपासना खरं तर खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे या दिवशी तुम्ही उगवत्या सूर्याचं चित्र किंवा सात घोड्यांचं चित्र तुमच्या घरामध्ये लावायला विसरू नका.
आता यानंतरचा सगळ्यात शेवटचा उपाय जो आपण पितरांच्या शांतीसाठी किंवा पित्र आपल्यावर नाराज असतील, असंतुष्ट असतील तर अमावस्येप्रमाणे करीच्या दिवशीसुद्धा आपल्याला हा उपाय करता येतो आणि मेन म्हणजे घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी या उपायामुळे येते. करीचा नियम हा आहे की या दिवशी स्त्रियांनी शेणामध्ये हात घालायचा नसतो किंवा कापणी वगैरे असेल, पिकांची कापणी किंवा मग काही तोडणी वगैरे असेल भाज्यांची, तर ही कामंसुद्धा टाळायची असतात, स्त्रियाच काय पुरुषांनीसुद्धा. आणि ज्या शेतकरी महिला असतील तर मग शेण उचलणे किंवा मग शेणाच्या गोवऱ्या थापणे ही कामंसुद्धा बऱ्याच महिला भगिनी आपल्या करत असतील. तर मग तुम्हाला ही जी कामं आहेत ती होळीच्या दिवशी म्हणजे आदल्या धुलिवंदनाच्या आदल्या दिवशीच करायची आहे. शेणामध्ये तुम्ही करीच्या दिवशी हात घालायचा नाही. आणि तुम्हाला एक गोवरी धुलिवंदनासाठी लागणार आहे, गोवरीला हात लावलेलं चालणार आहे पण शेणामध्ये तुम्हाला हात घालायचा नाही. म्हणजे गोवऱ्या थापणं किंवा गायींचं शेण वगैरे उचलणं ही कामं जर तुम्ही शक्यतो आदल्या दिवशीच केली किंवा मग करीच्या संपूर्ण दिवसभर ही कामं करणंच तुम्ही टाळलं तर नक्कीच चांगलं होईल. गोवरीचा उपाय काय आहे ते सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशीच एक गोवरी थापून घ्यायची आहे. बऱ्याच महिला गोवऱ्या थापत असतील, जर शेतकरी असतील आणि घरच्या घरी आपल्याला चुलीमध्ये जाळण्यासाठी इंधन तर लागतंच, तर मग ती गोवरी थापत असतानाच तुम्हाला त्याच्यामध्ये थोडेसे जव टाकायचे आहे. जवस नाही, जव जे महादेवाच्या पिंडीवर सुद्धा वाहिले जातात, तर ते जव तुम्हाला त्या गोवरी थापतानाच टाकायचे आहे. आणि तुमच्याकडे ते नसतील तर तुम्ही काळे तीळ टाकले तरीसुद्धा चालेल. आणि यापैकी काहीच नसेल तर फक्त गोवरी तुम्ही थापून ठेवा. आणि ज्यांना हा काही पर्यायच नसणार आहे की आपण शेतकरी नाही, नोकरी करतो, पण हे उपाय आपण करणार आहोत, तर मग तुम्ही रेडीमेड गौरी त्या दिवशी आणली तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे पहिल्यापासून असली तर ती घेतली तरीसुद्धा चालेल. तर या दिवशी आपल्याला या गोवरीवर थोडेसे जव टाकायचे असतात, काळे तीळ टाकायचे असतात, त्याचबरोबर गूळ, तूप या वस्तूसुद्धा टाकायच्या असतात. आणि ज्यांच्याकडे या वस्तू नाही आहे, म्हणजे यातल्या काही वस्तू, जसं की बऱ्याच जणांना वाटतं की जव लवकर उपलब्ध होणार नाही, तसं तुम्ही पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे जर गेलात तर मिळून जाईल, पण मी तुम्हाला वस्तूंची नावं सांगितलेली आहेत, तर त्या त्या वस्तू तुम्हाला त्या गौरीवर टाकायच्या आहे. आणि ती गौरी तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये पेटवायची आहे. तिचा जो काही धूर असेल तो तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. आणि यामुळे काय होतं, पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. आणि जेव्हा तुम्ही ती गौरी पेटवता, जी व्यक्ती हे काम करणार आहे तेव्हा तिने पितृदेवोभव किंवा पितरांच्या संबंधित काही मंत्र वगैरे तुम्हाला येत असतील किंवा मी तुम्हाला कमेंट्समध्ये पिन करून देईल एखादा पितरांच्या संबंधित मंत्र, किंवा साधं सोपं सांगायचं झालं तर आपले जे पित्र आहेत त्यांचं तुम्ही नाव घेऊ शकता किंवा पितृदेवोभव हा एक साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणालात आणि ती गौरी पेटवली, तिचा धूर संपूर्ण घरभर फिरवला तर नक्कीच घरातलं वातावरण जे आहे ते सुखमय शांतिमय होईल. घरात ज्या काही अदृश्य शक्ती असतील किंवा नकारात्मक शक्ती असतील की ज्या तुम्हाला त्रास देतात आणि मग तुमच्या घरातलं वातावरण बिघडतं, तर हे सगळं नायनाट जाई नायनाट होऊन जाईल, कोसो तुमच्यापासून दूर होऊन जाईल. तर त्यासाठी हा उपाय आहे. आणि ज्यांना यापैकी म्हणजे गौरीचं काहीच करायला जमलं नाही की होम वगैरे अशा पद्धतीने, तर त्या घरातील महिलांनी काय करायचं, करीच्या दिवशी तुळशीला पाणी घालत असताना सकाळीच आपण तुळशीला पाणी घालतो, तर मग तांब्यातून तुळशीला पाणी न ओतता काय करायचं, एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्ही मिक्स करू शकता आणि नसल्यास फक्त पाणी घ्या आणि ओंजळीने ते पाणी तुमच्या पितरांचं स्मरण करत करत तुम्ही तुळशीच्या मुळाशी घाला. तर हा सुद्धा पितरांच्या शांतीसाठी किंवा मग पितरांना तृप्त करण्यासाठी केला जाणारा उपाय आहे. बघा, तुम्हाला गौरीचा जमला तर गौरीचा करा किंवा मग तुळशीच्या पाण्याचा जमला तर तो करा. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा भाग असा आहे की या दिवशी आपल्याला खायचं काय आहे. तर करीच्या दिवशी कर उलटवण्याची पद्धत आहे. कर उलटवणे म्हणजे काय, तर या दिवशी आपल्याला धिरड्यांच्या प्रकारांमधले जे काही पदार्थ असतात ते करून खायचे असतात. तर तुम्ही बेसन पिठाचा जो काही आपण चिला बनवतो, आता हा आहे हिंदी शब्द, पण बरेच जण आता मराठी लोकसुद्धा हा शब्द वापरतातच. तर बेसनाचं जे काही धिरडं असतं किंवा चिला असतो तो आपल्याला करायचा असतो. त्याचबरोबर तुम्हाला ते जमलं नाही तर तुम्ही रव्याचा डोसा किंवा रव्याचं धिरडं, गव्हाच्या पिठाचं धिरडं, जे अगदी साधं सोपं असतं की गव्हाचं पीठ पाण्यामध्ये थोडंसं सरसरीत असं भिजवायचं आणि त्याचं धिरडं तव्यावर काढायचं आणि ते गुळवण्यासोबत खाण्याची पद्धत आहे, तर ते तुम्ही करू शकता. किंवा मग धिरड्यांच्या प्रकारांमधले जे जे पदार्थ आहेत, जसं की मुगडाळीचं धिरडं, तर धिरड्यांचे जे प्रकार आहेत ते तुम्ही या दिवशी करायचे असतात आणि ते खायचे असतात. यालाच कर उलटवणं असं म्हटलं जातं. ही अगदी जुन्या काळापासून चालत आलेली प्रथा आहे आणि यालाच कर उलटवणं असं म्हटलं जातं, तर ती सुद्धा तुम्ही पाळू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या करीनिमित्त आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहे याची माहिती दिली. चला तर मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ कदाचित थोडा मोठा झाला असेल, पण त्यामागचा उद्देश हाच होता की प्रत्येक गोष्ट तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजावी आणि करीचे हे नियम का पाळले जातात तर त्याची कारणंसुद्धा समजावीत. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.